शुभ सकाळ मित्रांनो. तर आज आपण आलेलो आहेत bhairavgad, म्हणजेच इथे लिहिलेल्याप्रमाणे सारंगगड, पातेवाडी. हे बघा, पातेवाडी इथे लिहिलेलं आहे. भैरवगडकडे जायचा मार्ग म्हणजे हा पायरी मार्ग, आणि या किल्ल्याचं दुसरं नाव सारंगगड. असे तर bhairavgad खूप आहेत, आठ आठ bhairavgad आहेत महाराष्ट्रामध्ये. प्रत्येक भैरवगडाला भैरवगडच नाही, दुसरं पण नाव आहे. जसे आपण बघितलेत बरेच, पाच पाच bhairavgad झालेत आपले. पण आता भैरवगडचा ट्रेक चालू केला आहे, लवकरच आलो आहे, आठ साडेआठ वाजलेत. जास्त उन्हाचा ट्रॅक नको म्हणून आपण लवकर आलो आहे. निघे वरती वरती एक बाबा बोलले, तू गाडी चुकीची लावली, गाडी एस टी आल्यावर एस टीला टर्न मारायला जागा नाही भेटत, गाडी आपण बोर्डच्या पाठीमागे लावू तिकडे, म्हणजे एस टीचा टर्न बसेल बरोबर. तिथे तसं लिहिलं आहे नो पार्किंग, पण तिथे अजून एक गाडी लावली होती म्हणून मी पण लावून टाकली. इकडे नाही गाडी लावायची, तिकडे गाडी लावायची त्या साईडला, किंवा मग इकडे पण नाही, इकडे पण एस टी असा टर्न मारते. गाडी लावतो ना फक्त नीट लावा, नाही तर तुम्ही वरती जाशील, एस टी इकडे गाडी ठोकन तुमची. या दोन घरांच्या अंगणातून इकडे हा पायरी मार्ग आहे बघा. तिकडे जरा कन्फ्यूज होशाल तुम्ही, घराघरांमधून जायचे, एवढं लक्षात ठेवा. इकडनं असं यायचं, सरळ जायचं का इथून?
हो, एकटाच आहात काय?
हो
पाकाडी गाव झाड दिसते ना माडाचं, ती पाकाडीन सीधा जायचं, इकडं जायचं नाही तिकडं जायचं नाही, सदर अगदी अशी गली ह्यातनं वाट गेले ते वाटून जायचं.
हां हां, वरती गेलं असं पठार लागेल, तिथून सरळ जायचं का?
हा, सरळच जायचं. म्हणजे इकडली वाट अशी इकडे दिसते ना, ते वाटेला नाही जायचं, इकडे दिसेल ते नाही जायचं, सीधा अगदी जायचं तसं जायचं.
हां, किती वेळात येईन मी परत खाली?
आ परत आता तुम्ही जाल तसं आमच्या लोकांना एक तास लागतो.
किती वेळात परत खाली येईल? हां, मी पण जाईल मग एका तासातच.
होय, कुठनं आलात?
पुणे.
पुणे.
हो
पाणी बिणी हवं काय?
नाही, पाणी आहे. या पायरी मार्गानंतर एक पठार लागेल, तिथून पण सरळच जायचं आपल्याला. bhairavgad मित्रांनो, इथे जायचं आपल्याला. इथे जरा छान वाटते मित्रांनो.
सरळ वर पायऱ्या आहेत आता, त्याच्यामुळे दम लागतो. चिपळूणकरांनी एक नंबर काम केले, डिरेक्शन दाखवून दिले. सिमेंटचा एवढा पायरी रोड आहे, वरती पण असेल. ते बघा भैरवगड, खूप वर आलो आपण. एक तीस पर्सेंट झाला. त्या आजी बोलल्याप्रमाणे ह्या रस्त्याने सरळ जायचं. त्या लास्टच्या दोन पायऱ्या मित्रांनो, ह्याच्यानंतर पायऱ्या नाही, इथे ॲरो दिला आहे, सरळ जायचं. पायऱ्या संपायला नऊ वाजता ट्रेक चालू केला होता आणि अर्ध्या तासात पायऱ्या संपल्या. आणि हे पठार लागलं, या पठारातून सरळ आलो, इथे आतमध्ये घुसलो, ते परत पायऱ्या चालू झाल्यात. त्या पंधरा वीस पायऱ्या चढल्याच्या नंतर हा असा एक भाग लागतो तुम्हाला, इथून सरळ सरळ चालत जायचं. बाजूने रेलिंग्स लावलेल्याच आहेत, त्याच्यामुळे काही विषय नाही. आणि मग आपण जो मी तुम्हाला दाखवत होतो त्या गडाच्या त्या डोंगराच्या पाठीमागे आलो, पूर्ण गोल फिरून. आणि इथे रेलिंग्स आहेत. नॉर्मल मला भीती वाटते पण ठीक आहे, या विषयाने. आता आपण कन्फ्यूज झालो ना की हाय भैरवगड की हाय, आणि लोकेशनवर तर ह्याच्या पाठीमागे दाखवतोय भैरवगड, म्हणजे हा हा जो डोंगरी भाग आहे हा चढून मग तिकडे जायचं, मग भैरवगड दाखवते. तर बघूया वाट आपल्याला कुठे घेऊन जाते. वाट तर आहे चांगली, त्याच्यामुळे काही विषय नाही, आपण बरोबर चाललो. पायरी मार्गांचा एंड झाला मला असं वाटते. हा जो चांगला रोड आहे रेलिंगचा तो संपला आणि आता हा भाग चालू झाला. जाऊया वर. हिरवं हिरवं घातलं आपण, त्याच्यामुळे काही विषय नाही. आपल्याला पाठी बघायला भेटते म्हणजे आपण बरोबर चाललो. इकडून सरळ आपल्याला वर चढायचं आता. हे चांदवली अभयारण्य आणि आपण जस्ट इथे आहे, म्हणजे हा पूर्ण जंगली भाग आहे. इथे जरा भीती आहे, इथे एकटं येत नका जाऊ. मी आलो कारण माझ्यासोबत कोण नाही आणि मी जाणार, इथे सगळ्यांनाच माहिती आहे. घनदाट जंगल आहे मित्रांनो, एकटं येऊ नका. आज तर माणसं पण आहेत वरती, मंदिराचं कलर काम चाललंय, काहीतरी प्रोग्राम वगैरे असेल. चांगली गोष्ट आहे, देवाच्या कृपेने आपल्याला वरती माणसं भेटणार आहेत. आणि आपल्या पुढेच दोघं जणं गेलेत, म्हणजे तर काय अडचणच नाही, त्याच्यामुळे आपण सेफ आहे. इथे जरा आपण ब्रेक घेऊया, बिस्किट वगैरे खाऊया, फ्रूट्स वगैरे खाऊया आणि मग वर जाऊया. सकाळपासून काय खाल्लं नाही, म्हणजे सकाळ चालू आहे. इथे जरा सेफ वाटतं. इथे इथे सेफ का वाटतंय ह्याचं कारण नाही सांगितलं, कारण इथे बघा काय विमल जुबा केसरी हे गावकऱ्यांनीच टाकलं असणार आहे. ठीक आहे, आपण घेऊन जाऊ आपल्या बॅगमध्ये. तसं पण आपण कचरा भेटला तर घेऊन जातो बॅगेमध्ये. आत्तापर्यंत बघा आपल्या बॅगेमध्ये खूप सारा कचरा आहे, पूर्ण बॅग कचऱ्यानेच भरली.
हे प्रत्येक किल्ल्यावर असतं, मी दाखवत नाही, पण आता काय दाखवून देतो, सगळं शो करतो. कंप्लीट झाला आपला, निघूया. पंचेचाळीस मिनिटाला एक ब्रेक घेतला, आता नाही ब्रेक घ्यायचा, आता डायरेक्ट वरती वरती थांबायचं आता डायरेक्ट. जंगल बघा भाई, जंगल. ही जागा खतरनाक, पावसाळ्यामध्ये मजा येत असेल इथे. मित्रांनो कसं आहे <laughs> बघ, इथं पायऱ्या आहेत जुनेवाले, थोडेफार अवशेष. या दगडांनी खडी चढाई आहे रे बाबा. पुढे चालत जायचा रस्ता बरोबर सापडतोय. देव पण कोणता किल्ला करून घेतोय काय माहिती. चाललं तर आहे वरती, रस्ता पण आहे, कधीपासून चालतोय पण येतच नाही गड. माकडं लागली पर आता बरोबर जातोय आपण. जुना पायरी मार्ग लागला, मोठा खडक लागला बघा आत्ता. आता हा पुढचा पुढचा bhairavgad आहे का काय माहिती. मग आता थोडंच राहिलंय. दिसलं आपल्याला कोणतरी भेटलं. किती बाकी अजून?
पंधरा मिनिटं येतं.
हो, तुम्ही कशासाठी गेले होते वर?
मी मंदिरात गेलो होतो.
अच्छा, तुम्ही अर्धा तास आधी निघाले का आमच्या?
हो, मी आठ वाजताच नाही, साडेसात पावणे आठला निघालो.
कोण आहे वरती? कलरिंगचं काम चालू आहे काय? बरं बरं, चला, जय शिवराय. पंधरा मिनिटाचं बाकी आहे रोड आपला. बरंच लांब राहिलं गाव, इकडे आहे बरं खाली. काका बोलले पंधरा मिनटं, वीस मिनटं झाले काकाला पंधरा मिनटं बोलून, पण कळस तर दिसलाय. हे बघा, एक तास पंधरा मिनटं झाले आपण ट्रेक करतोय. <coughs> नॉर्मली गावकऱ्यांच्या स्पीडनं चालू आहे वर. मध्ये थांबलो होतो आपण, ब्रेक घेतला होता दहा मिनटाचा. तो एक मार्ग आहे बघा गडावर यायचा या गावातून. आपण आलो ह्या गावातून, पाते गावातून. इकडनं वेगळं गाव असेल, गावाचं नाव लक्षात येत नाही, पण हा मेन रोड आहे. पाते गावातून सगळ्यात सोपं पडेल तुम्हाला. कुठून आलोय बघा आपण, बापरे बाप. गोष्ट दाखवतो, आपण एवढा किल्ला चढून आलो पाते गावातून मस्तपैकी. आता इकडे बघा, म्हणजे रोड आहे वरती यायला, पण खूप खराब रोड असणार आहे तो. आणि तिकडनं यायला फॉरेस्ट डिपार्टमेंटची परमिशनसुद्धा लागते. ही गोष्ट मला माहिती होती की फॉरेस्ट डिपार्टमेंटची गाडी येते, त्यांना आपण पे करावं लागतं. फॉरेस्ट डिपार्टमेंटचे दोन माणसं आणि गाडी येते. बट रोड खूप खराब आहे. रोड तुम्हाला दाखवतो कसं आहे. असा रोड आहे राजमाचीसारखा. फोर व्हीलर नाही तर ट्रक नाही तर जीप, बघा असा रोड आहे. आपली स्कूटी नसती झाली, आपल्याकडे बाईक असते तरी आपण विचार केला असता, पण तरी पण नाही. आता ह्यांची एक बाईक आणि एक फोर व्हीलर आहे, तर फोर व्हीलरच्या पुढे बाईक असेल, कारण पूर्ण जंगलातून येतो रोड. फोर व्हीलर असेल तुमच्याकडे तर तुम्ही इथपर्यंत फोर व्हीलरने पण येऊ शकता, कारण वाघ वगैरे, वाघ जास्त करून फोर व्हीलरवर काय करणार नाही, टू व्हीलरला भीती आहे. आणि तसं पण गाडी घेऊन यायला इथे फॉरेस्ट डिपार्टमेंटची परमिशन लागते, कारण आपण जंगलातून येतो चांदवलीच्या. असो, तर हे दोन मंदिर आहेत, भैरवनाथाचं मंदिर, आपण दर्शन घेऊया. ते काम चालू आहे, मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. आपण येतो इथे पाया पडतो असं, आणि इथे असं वर व्हायला जातो, आणि इथे घंटा असते. छान वाटते बघ, इथे घंटा आहे. या घंटा मला खूप आवडतात, यांचा आवाज एकदम चालू असतो खूप वेळ. येत असेल बघा तुम्हाला अजून आवाज. या जुन्या घंटा आहेत ना, खूप छान. आता आपण हे बंद केलं. इथे भैरवनाथाचं मंदिर आहे. भैरवनाथाचे चांग भले अंबाबाई चावते इथे. जोगेश्वर देवी, विठ्ठलाई देवी, लक्ष्मी देवी, भागजाई देवी, हे प्रत्येक भैरवगडावर जे देव्या असतात त्या सगळ्या इथेच तुम्हाला भेटल्यात बघा. सुखाई देवीसुद्धा. तर दर्शन घेऊया आपण. आणि इथं काय गरज नाही, इथे एकदम पूजा वगैरे एकदम सगळं ओके, सगळं एकदम गार वाटते इथे, एकदम छान वाटते. एवढं वरती आल्याच्या नंतर एवढं छान मंदिर आणि एवढं छान परिसर. कामगार लोकांनी जेवण वगैरे बनवलं आहे त्यांचं त्यांचं काय दोन तीन दिवस काम करतील, परत जातील. जेवण वगैरे तर तसं तुम्ही बनवू शकता, प्रत्येक भैरवगडावर आपण बघितले जेवण बनवण्यासाठी असतं सगळं सामान वरती. ही घंटा आपण परत वाजवूया.
बिस्किट वगैरे वाटलं आपण कामगारांना. कामगार नाहीत ते, मावळेच आहे ते प्रकारचे. एवढं जंगलातून येऊन काम करतात ते मंदिराचं. आता आपण रिटर्न जायला निघालो. व्लॉग एंड करून टाकू इथेच आणि पटपट गड उतार करू. आपल्याला पार तिकडे जायचं आहे. इथे bhairavgad आपला कंप्लीट झालेला आहे आणि आता आपल्याला उतरायला एक पंचेचाळीस मिनटं लागतील. आपण जर समजा एक तास अर्धा एक तास तीस मिनटं समथिंग थांबत आलेलो आहे, म्हणजे एक तासच पकडा, म्हणजे आपण पंचेचाळीस मिनटामध्ये खाली जाऊ. आणि bhairavgad तुम्ही बघितला असेल, तिथे छान शिवाजी महाराजांची मूर्ती पण आहे. <clears throat> तिथे फटफट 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 आवाज येतोय तो ह्याचा आहे, जनरेटरचा, कारण त्यांचं वेल्डिंग वगैरेचं काम चाललं आहे. आणि अजून काय सांगू तुम्हाला भैरवगडाबद्दल माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन. या गडाचं नाव सारंगगड हे तर आपल्याला आजच समजलं, आपल्याला माहिती नव्हतं. आणि बस भेटूया उद्या. उद्या आपला गोविंदगड आहे, भुईकोट किल्लाच आहे, त्यामुळे काही विषय नाही. आता आपण जाणार आहे chiplun ला. आपण आता रत्नागिरीमध्येच आहे, रत्नागिरीमधून जाणार आहे chiplun ला. तसं chiplun पण रत्नागिरीमध्येच येत असं. chiplun ला आपण स्टे करू आजचा, आणि मग चिपळूणमध्येच गोविंदगड आहे, तो उद्या करू. ओके, तर मित्रांनो ही बघा, ही दुसरी वाट आहे आणि ही मेन वाट आहे. ही येते पातेगावातून. पातेगावातूनच या तुम्ही पण. आणि जर समजा तुम्हाला गाडीने यायचं असेल तर फॉरेस्ट डिपार्टमेंटची परमिशन घ्यावी लागते आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटची दोन माणसं तुमच्यासोबत असतात, एक गाडी चालवायला आणि एक पाठीमागे, आणि तुमची फॅमिली किंवा तुम्ही एकटे जे काय असेल ते. पण तुम्ही जर पातेगावातून आला तर तुम्हाला एक ट्रेकिंगचा चांगला अनुभव भेटेल, एवढंच मी तुम्हाला सांगतो. जंगलातून काय घाबरायची गरज नाही, या साईडला काहीच नाही. आणि <clears throat> बस एवढंच सांगतो आणि आपण आपला ब्लॉग एंड करूया. भेटूया उद्या, तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ जर समजा आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या, तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय.